नमस्कार मुलांनो, welcome back to our YouTube channel. आज आपण marathi गद्य विभागाचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे स्वमत बघून घेणार आहोत. आता स्वमत कसं लिहायचं, कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, स्वमत म्हणजे नक्की काय, हे उदाहरणांच्या मार्फत आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. पण त्या अगोदर चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करता. करायची व्हिडिओला सुरुवात. चलो आता बघा, स्वमताचा अर्थ होतो स्वतःचे मत. आपलं एखाद्या गोष्टींवरती जे काही मत असेल ते मांडणं म्हणजेच काय झालं, स्वमत झालं. आता स्वमत मांडताना आपण पॉझिटिव्ह थॉट सुद्धा मांडू शकतो, आपले विचार पॉझिटिव्ह सुद्धा असतील, आपले विचार निगेटिव्ह सुद्धा असतील. म्हणजे थोडक्यात काय, आपण सहमत असू शकतो, बरोबर, किंवा असहमत असू शकतो. जे काही असेल ते आपल्याला व्यवस्थित पुस्तकी भाषा वापरूनच मांडायचं आहे, बरोबर. म्हणजे आपली भाषा जर पुस्तकी असेल, कारण आपण उत्तर लिहिणार आहोत, बोलणार नाही आहोत, त्यामुळे बोलताना आपण रेग्युलर भाषा बोलली तरी पण चालते, परंतु लिहिताना मात्र आपली भाषा कशी पाहिजे, पुस्तकी पाहिजे. आता प्रश्न कुठे विचारला जातो, तर प्रश्न पहिला अ आणि आ दोन्ही उतारे असतात, त्या उतार्यांमध्ये एक एक स्वमत म्हणजे दोन स्वमत झाले आणि एकूण गुण 6 गुण, म्हणजे 3-3 मार्काला एक स्वमत येतं. आता लिहिताना कुठल्या गोष्टी डोक्यात ठेवायच्यात, तर कमीत कमी 8 ओळींमध्ये स्वमत लिहायचं आहे. ठीक आहे, कमीत कमी 8 ओळींमध्ये लिहा. 8 ओळी लिहिणं खूप जास्त मॅन्डेटरी आहे. आता तुम्हाला असं वाटेल की सर 6 ओळी लिहिल्या तरी मार्क मिळतील, मिळतील, प्रॉब्लेम नाहीये, परंतु 8 ओळींमध्ये आपले मुद्दे आपल्याला व्यवस्थित मांडता येतात. 6 ओळींमध्ये तेवढं परखडपणे आपण आपली मतं मांडू नाही शकत, त्यामुळे 2 ओळी एक्स्ट्रा लिहा, काही प्रॉब्लेम नाही येणार. त्यानंतर जिथं शक्य असेल त्या ठिकाणी उदाहरणे द्या. उदाहरणे देता नाही आली तर काही महत्त्वाचे शब्द वापरा, म्हणजे महत्त्वाचे मुद्दे लिहा आणि त्या मुद्द्यांना अनुसरून उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. जितकं होईल तितकं तुलनात्मक शब्द वापरा, कारण मोस्टली तुम्हाला जे स्वमत विचारलं जातं हे तुलनात्मकच. म्हणजे मोबाईल दिला असेल तर मोबाईलचे फायदे लिहा, मोबाईलचे तोटे लिहा, म्हणजे थोडक्यात काय, परत तुलना आली, पॉझिटिव्ह गोष्टी आल्या, निगेटिव्ह गोष्टी आल्या. त्याच्यानंतर रोबोट चांगला आहे का वाईट आहे, म्हणजे पॉझिटिव्ह आलं, परत निगेटिव्ह आलं, म्हणजे आली का नाही तुलना. मग आपल्याला तुलनात्मक शब्द कसे असतात, ते कसे वापरतात हे समजणं पण महत्त्वाचं आहे. नंतर जितकं शक्य होईल तितकं marathi शुद्ध भाषेचा वापर करा. दैनंदिन जीवनात आपण जी भाषा वापरतो त्या भाषेतले शब्द हे अजिबात लिहायचा प्रयत्न करू नका, कारण काय होतं, ते शब्द पुस्तकामध्ये नाही आहेत, ते बोली भाषेतले शब्द आहेत. आपल्याला शुद्ध marathi म्हणजे पुस्तकामध्ये जी भाषा आहे ना त्याच भाषेचा वापर करायचा. आता हे करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर जो धडा आहे त्या धड्याच्या खाली स्वमत आहे, ते स्वमत लिहायचा प्रयत्न करा. आणि ते स्वमत लिहिण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिलं काय करावं लागेल, तर तो धडा वाचावा लागेल. धडा वाचला, धड्यातले मुद्दे समजतील, धड्यामधल्या गोष्टी समजतील. धडा एकदा तुम्हाला आकलन झाला तर तुम्ही त्या धड्याबद्दल भरपूर साऱ्या गोष्टी सहज स्वतःच्या भाषेमध्ये मांडू शकता.
कळलं नक्की प्रत्येकाला स्वमत कसं लिहायचं, काय करायचं कळलं? आता एक उदाहरण घेऊ. बघा, उदाहरण काय दिलंय तर तुमच्याच पाठ्यपुस्तकातला हा उतारा आहे आणि ह्या उतार्यामध्ये बेसिकली आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय असेल त्यामुळे तुम्हाला अंदाज आलाच असेल, भाषा बोलताना आणि भाषा लिहिताना आपण ज्या काही चुका करतो त्या चुकांबद्दल हा उतारा दिलेला आहे, बरोबर. आता शेवटी उदाहरण कसं दिलंय बघा, मी स्टडी केली, एकच मिनिटं, मी स्टडी केली हे म्हणण्यातून काय नवीन अर्थ कळतो, त्याऐवजी मी अभ्यास केला हे म्हणणं योग्य नाही का? म्हणजे थोडक्यात काय तर marathi भाषेमध्ये आपण अशा भाषेतले शब्द वापरतो, संस्कृत, फारसी, अरबी, कन्नड, इंग्रजी, याच्यामुळे काय होतं, भाषेला जे नाविन्य आहे, जे भाषेचं मूळ स्वरूप आहे ते प्राप्त नाही होत, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळाच अर्थ निघतो, बरोबर का नाही? मग आता ह्याच्यावरती स्वमत कसं विचारलंय बघा, गरज नसताना इतर भाषांमधले शब्द बोलू नये या लेखिकेच्या मताबद्दल तुमचे मत उदाहरण स्पष्ट करा. म्हणजे आपल्याला मत मांडताना उदाहरण द्यायचं. ठीक आहे, बघा आता उतार्यामध्ये काय काय दिलंय हे आपण अगोदर एकदा बघितलं होतं, पुन्हा एकदा बघू. बघा, भाषेमध्ये अनेक शब्द असतात, ती नदीसारखी प्रवाही असते, एकदम बरोबर, हे वाक्य आपण वापरू शकतो. आपणही संगणकासंबंधी अनेक नवीन इंग्रजी शब्द सातत्याने आत्मसात केले आहेत. ठीक आहे, ह्याचा काय वापर नाही होणार, पण ही ओळ मला जास्त महत्त्वाची वाटते आणि ह्या ओळीचा वापर आपण व्यवस्थितरित्या आपल्या स्वमतामध्ये करू शकतो. मग बघा मी कसं लिहिलंय, भाषा ही नदीसारखी प्रवाही असते, त्यामुळे ती विविध भाषांमधील शब्दांना सामावून घेते, परंतु काहीही गरज नसताना भाषेची जी सरमिसळ केली जाते ती योग्य नाही असे लेखिकेला वाटते. म्हणजे सुरुवातीच्या लाईनमध्ये त्यांनी काय सांगितलं होतं, लेखिकेच्या मतासोबत तुम्ही सहमत आहात का? मग एक्झॅक्टली लेखिकेने कुठलं मत मांडलंय ते मांडलं आपण. मग आपलं मत काय आहे ते स्पष्ट करूया. तिचे हे मत मला योग्य वाटते, आपल्याला योग्य वाटते म्हणजे आपण सहमत आहोत. मग उदाहरण देताना काय बोललंय परत पुढे बघा, बऱ्याच वेळा मी जरा गोल राऊंड मारून येतो असे म्हटले जाते, बरोबर का नाही? उदाहरण द्यायचंय, परंतु गोल आणि राऊंड हे एकाच अर्थाचे दोन शब्द वापरण्याची गरज नसताना उगाच इंग्रजी भाषेचा वापर केलेला सर्रास दिसून येतो. म्हणजे बघा लेखिकेने आपल्याला काय सांगितलं, भाषा नदीसारखी प्रवाही आहे, त्याच्यामध्ये विविध भाषांचे शब्द आपण वापरतो. मग लगेचच आपण काय केलं, एक उदाहरण घेतलं. उदाहरण घेताना आपण असं उदाहरण घेतलं, मी जरा गोल राऊंड मारून आलो. हा जो गोल शब्द आहे आणि राऊंड शब्द आहे ह्या दोघांचा अर्थ पण काय होतो, एकच होतो, तरी पण आपण वापर केला का नाही, बरोबर. मग अजून एक उदाहरण देताना बघा, माझ्या वर्गातील काही मुले marathi, इंग्रजी, हिंदी अशा भाषांची सरमिसळ करून बोलतात, त्यामुळे होते असे की कुठल्याही एका भाषेवर लक्ष केंद्रित करता येत नाही. कुठलीही भाषा जेव्हा तिच्या मूळ स्वरूपात इतर भाषेतील शब्दांमध्ये न आणता बोलली जाते तेव्हा भाषेचे सौंदर्य खऱ्या अर्थाने उलगडते. आता बघा किती व्यवस्थितरित्या आपण मांडलं, शाळेतली काही मुलं कशी रसमिसळ करतात ते मेन्शन केलं, मग भाषा कशी व्यवस्थित दिसते तर ते पण मेन्शन केलं. कशी दिसते तर बाबा ती मूळ स्वरूपात असेल तरच ती आपल्याला काय करते, व्यवस्थित वाटते आणि तिचं खरं सौंदर्य आपल्याला समजून येतं आणि त्यानंतरच आपण त्या भाषेवरती प्रभुत्व मिळवू शकतो. कळलं की नाही? आहे की नाही सिंपल? बघा, अशा व्यवस्थित पद्धतीमध्ये तुम्हाला काय करायचंय, स्वमत लिहायचंय. स्वमताच्या सुरुवातीला आपण काय केलं, लेखिकेचं मत काय होतं ते ह्या ओळींमध्ये सांगितलं, नंतर आपलं मत सांगितलं, त्यानंतर आपल्या मताला अनुसरून एक उदाहरण दिलं. मग उदाहरणामार्फत आपण सांगितलं की बाबा अशा गोष्टी आपण नाही केल्या पाहिजेत. आपण जर अशा गोष्टी करत असू तर काय होतं, ती भाषा मूळ स्वरूपात राहत नाही, भाषेचं सौंदर्य बिघडतं. मग आपल्याला त्याच भाषेचे शब्द वापरायचे जेणेकरून त्या भाषेचे सौंदर्य सुद्धा आपल्याला समजून येईल आणि त्या भाषेवरती आपण प्रभुत्व सुद्धा मिळवू शकतो. अशा पुस्तकी शब्दांचा वापर आपल्याला जेवढा जास्त होईल तेवढा जास्त करायचा आहे. कळलं नक्की प्रत्येकाला? अजून एक उदाहरण बघायचं, समजतंय? चलो नेक्स्ट. आता हा बोर्ड एक्झाम मध्ये आलेला उतारा होता. हा धडा तुम्ही भरपूर वेळा वाचला असेल, बरोबर की नाही? आणि हा प्रश्न सुद्धा तुम्ही भरपूर वेळा बघितला असेल. बघा काय स्वमत आहे, वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते. या उद्गाराविषयी तुमचे मत सविस्तर मांडा. आता बघा, स्वमत मांडताना वाट बघणं म्हणजे थोडक्यात काय, ही एक मानवी भावना आहे, बरोबर? आता आपणही बघा, शाळेमध्ये किंवा घरी एखादी गोष्ट मागितली आणि आपण प्रयत्न करून जर ती आपल्याला मिळाली नाही ना, तर आपल्याला खूप वाईट वाटतं, बरोबर? पण प्रयत्न करून जर ती मिळाली ना तर खूप आनंद सुद्धा होतो. पण तीच गोष्ट जर सहजरित्या मिळाली तर होईल का? नाही होणार. म्हणजे थोडक्यात काय, वाट पाहणं ही एक काय झाली, मानवी भावनाच झाली. मग त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या भावनांचा समावेश होतो ते मेन्शन करावं लागेल. बघा, वाट पाहण्यामध्ये दुःख, आतुरता, कळकळ, अपेक्षा, तळमळ अशा अनेक भावनांचे मिश्रण असते. मेन्शन केलं, पहिल्याच वाक्याला समोरच्या माणसावरती इम्प्रेशन पडलं. नंतर सर्वच भावना सुखदायी असतातच असे नाही, पण तरी वाट पाहणे जीवनात अनेक गोष्टी शिकून जाते, बरोबर आहे ना? आता तुम्ही सांगा, जर तुम्हाला 50 रुपयाचा पेन पाहिजे, बोलला त्या क्षणी नाही मिळाला, 7-8 दिवसानंतर मिळाला, 7-8 दिवस तुम्ही पेनाचा विचार करत होता, पूर्णपणे वाट बघितल्यानंतर तुम्हाला यश मिळालं, बरोबर की नाही? मग त्यामध्ये तुम्हाला तो पेन कसा वापरायचा, त्याचं जतन कसं करायचं हे शिकवलं. बघा, त्याच गोष्टी पुढे मेन्शन केल्या. ज्या गोष्टीची किंवा व्यक्तीची आपण वाट पाहत आहोत त्या गोष्टीचे, त्या व्यक्तीचे मोल आपल्या लक्षात येते. तेच बोललो का नाही मी आता? बघा, 50 रुपयाचा पेनचं मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं, तो तुम्हाला मिळत नाहीये, तो 7 दिवसांनी मिळणार आहे, म्हणजे 7 दिवसामध्ये त्या गोष्टीचं किती मोल असेल हे तुमच्या लक्षात आलं नक्की. नंतर प्रत्येक माणसाला आयुष्यात कोणत्या ना कोणत्या गोष्टीची वाट पाहावीच लागते, एकदम बरोबर. आता तुम्ही शालेय जीवनामध्ये बघत आहात, तेच मेन्शन केलंय. वाट पाहण्यामुळे होणारी तगमग, होणारा त्रास, मिळणारे दुःख या सर्व गोष्टी तो अनुभवतो. बरोबर? 7 दिवस अनुभवलं का नाही? बघा, रिअल लाईफमध्ये गोष्टी कंपेअर केल्या की लिहिणं खूप इझी होतं. या भावना फारशा सुखदायक नसतात, पण त्यानंतर जी गोष्ट मिळते तेव्हा आनंद मात्र विशेष मोलाचा ठरतो. बघा, शेवटच्या ओळीमध्ये आपण एक सकारात्मक आणि एक नकारात्मक गोष्ट मांडली. भावना या सुखदायक नसतातच, म्हणजे त्या गोष्टींचा आपल्याला मानसिक त्रास हा होतोच, पण ती गोष्ट मिळाल्यानंतर जो आनंद होतो ना तो खूप मोठा असतो. बरोबर की नाही? कळलं नक्की कसं लिहायचं ते? बघा, रिअल लाईफमधली गोष्ट कंपेअर करायची आणि लिहायची, आणि लिहिताना डोक्यात काय ठेवताल की जास्तीत जास्त पुस्तकी शब्द वापरा. आता या ठिकाणी बघा, उत्तर लिहिताना वाट बघणं किंवा वाट पाहणं या गोष्टीला आपण काय केलं, सुरुवातीलाच मानवी भावनांचा दर्जा देऊन टाकला. मग मानवी भावनांचा दर्जा दिला ना, मग त्यानुसारच आपण सगळ्या गोष्टी मेन्शन केल्या. कळलं नक्की? प्रत्येकाला समजलं? शुअर? कसं स्वमत लिहायचं समजून आलं नक्की? आता अशा पद्धतीने तुम्ही काय करा, स्वमतामध्ये तुम्हाला जर मास्टर बनायचं असेल तर तुमच्या पुस्तकामध्ये धड्याच्या खाली बघा, नीट ऐकून घ्या, धड्याच्या खाली जे काही स्वमत आहेत ना त्या सगळ्या स्वमतांचा सराव करा, नक्की सराव करा. त्यांच्यामधलं एक तरी बोर्डला नक्कीच पडेल, त्यांचा सराव करा. कमीत कमी दिवसामध्ये 2 ते 3 पानं वाचायला शिका. जेवढं जास्त तुम्ही वाचताल ना तेवढं जास्त तुम्हाला समजून येईल, तेवढे जास्त शब्द समजतील, शब्द भंडार वाढेल. एकदा का शब्द भंडार वाढला की उत्तर लिहिणं सोपं जाईल. कळलं नक्की? चलो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करताल आणि हां, इंस्टाग्रामवरती सगळ्या काही गोष्टी अपलोड केलेल्या आहेत, एकदा ते पेज नक्की फॉलो करा, त्या पेजवरती नक्की व्हिजिट द्या. Bye bye, all the best.